सगळे सोयरे हा गोलमाल विषय आहे. महाराष्ट्र सरकारनं सगळ्यात मोठी घोडचूक केली. अरे ओबीसीचं आरक्षण म्हणजे काय मसोबाची खीर आहे का वाटत आली आणि ती आम्हाला मिळाल्या? अरे रोहित पवाराच्या अंगामध्ये रक्त वाहत नाही, त्याच्या अंगामध्ये जातीयवाद वाहतोय, ही गोष्ट आपल्या लक्षामध्ये ठेवा. तुम्ही आमचं नगरसेवक पद घ्याल, आम्ही तुमची खासदारकी खेचून घेऊ. सत्ताधारी जर माजले असतील तर ती सत्ता हिसकावून घ्या. मनगट मेल्या माणसासारखं जर आपण वागायला लागलो तर मित्रांनो तुम्हाला वाचवायला कोणी सुद्धा येणार नाही. रोहित पवार नावाचं जातीयवादी व्यक्तिमत्व या जिल्ह्यामध्ये प्रतिनिधित्व करताय. अरे हे नुसतं ओबीसीच्या आरक्षणावरती हातोडा मारत नाहीत, संविधानाचा ढाचा जेसीबी लावून उद्ध्वस्त केला जातोय. पण सरकार ज्या चुकीच्या पद्धतीनं या सगळे सोयऱ्याची अधिसूचना आणली आहे.